नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नाशिक जिल्ह्यातील आजचे म्हणजे पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीसचे लाल कांदा बाजारभाव. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कळवण येथील आजचे लाल कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता तेराशे पन्नास ते चौदाशे पासष्ट रुपये, सरासरी भाव होता बाराशे ते तेराशे रुपये, कमीत कमी भाव होता नऊशे ते अकराशे रुपये आणि गोल्टा आणि गोल्टी होती चारशे तर आठशे पंच्याहत्तर रुपये व खाद होती दोनशे तर पाचशे पन्नास रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती एकशे पंच्याहत्तर नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती देवळा येथील आजचे लाल कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता अकराशे पन्नास ते बाराशे पंच्याहत्तर रुपये, सरासरी भाव होता एक हजार पन्नास ते अकराशे पन्नास रुपये, कमीत कमी भाव होता नऊशे ते एक हजार पन्नास रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती पाचशे ते एक हजार पन्नास रुपये आणि खाद होती तीनशे पन्नास ते पाचशे दहा रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती एकशे शहाण्णव नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड येथील आजचे लाल कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता बाराशे पन्नास ते चौदाशे अकरा रुपये, सरासरी भाव होता एक हजार पन्नास ते अकराशे ऐंशी रुपये, कमीत कमी भाव होता पाचशे एकाहत्तर ते हजार रुपये आणि गोल्टा आणि गोल्टी होती चारशे ते नऊशे तेरा रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती दोनशे चौपन्न नग. पुढची बाजार समिती दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार आवार वणी येथील आजचे लाल कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता तेराशे ते पंधराशे पंच्याऐंशी रुपये, सरासरी भाव होता अकराशे ते बाराशे एक्केचाळीस रुपये, कमीत कमी भाव होता नऊशे एक ते एक हजार पन्नास रुपये आणि गोल्टा आणि गोल्टी होती तीनशे ते नऊशे एक रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती दोनशे सत्याऐंशी नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथील आजचे लाल कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता बाराशे ते पंधराशे पाच रुपये, सरासरी भाव होता एक हजार पन्नास ते अकराशे पन्नास रुपये, कमीत कमी भाव होता चारशे पन्नास ते हजार रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती बारा हजार सहाशे क्विंटल. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती मनमाड येथील आजचे लाल कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता बाराशे ते तेराशे रुपये, सरासरी भाव होता हजार ते अकराशे रुपये आणि कमीत कमी भाव होता तीनशे ते हजार रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती तीनशे बत्तीस नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथील आजचे लाल कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता बाराशे ते तेराशे सव्वीस रुपये, सरासरी भाव होता एक हजार पन्नास ते अकराशे ऐंशी रुपये, कमीत कमी भाव होता सातशे ते हजार रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती पाचशे तेवीस नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव उपबाजार आवार विंचूर येथील आजचे लाल कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता बाराशे पन्नास ते तेराशे पंच्याऐंशी रुपये, सरासरी भाव होता अकराशे ते बाराशे रुपये आणि कमीत कमी भाव होता पाचशे ते हजार रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती पाचशे एकतीस नग. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.
अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी कट्टा या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.